पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्रीमद्दत्तात्रेय गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. शिष्य गुरु वक्त्याला विनवू लागलेला आहे की पटशिक्षाची लक्षणं परमार्थाकण जी संक्षेपण ती सांगावी आणि तीच विस्तारपूर्वक मला सांगा. डोक्याला केस वाढवून बाकीच्या लोकांना बोलावून धनाच्या उद्देशानं लोक जमा करून अंगारे आणि धुपारे मंत्राचा उपदेश करणारे, ज्यांना परमार्थाचं ज्ञान नाही असे ज्ञानविहीन वेदोक्त सनातन आदि धर्म काय आहे तो वेदविहित नाही, स्ववर्णाश्रम पहिल्यांदा आचरण करत नाही, निष्काम कर्म करत नाही आणि शुद्ध अंतकरण ज्याचं नाही, वेद अध्ययनपूर्वक श्रुत्यर्थ संपन्न असा क्षोत्रिय जो आहे तोच सम्यक म्हणावा. सर्व कर्म फलाची इच्छा त्याग करून परब्रह्मस्वरूपाची निष्ठा असावी. ब्रह्म द्वितीय स्वरूप हे केवळ अभेद साक्षात्कार निश्चल असावं. महावाक्यार्थ त्याला प्राप्त झालेला असावा आणि स्व आत्मानुभव आलेला असावा. मग असा जो कोणी असेल ज्याला वेदाचं ज्ञान असेल, वेदविहित असेल, निष्काम कर्म आचरण करत असेल आणि ज्याचं शुद्ध अंतकरण असेल तो मग गृहस्थ आश्रमामध्ये असो, वानप्रस्थमध्ये असो, यती असो, साधू असो किंवा ब्रह्मचारी असो, कोणीही असला तरी त्याला सदाचरण करावं लागतं. दृढ असं बोध साम सामर्थ्य त्याच्याजवळ असावं लागतं आणि तो परोपकारी असावा लागतो. तोच ब्रह्मनिष्ठ. श्रुतीशास्त्र त्याचं ब्रह्मवरिष्ठ म्हणून वर्णन करतात. त्यानं इंद्रियाला जिंकावं, निस्पृह आणि एकनिष्ठ असून काम आणि क्रोध वर्ज्य केलेला असावा. याच्यापेक्षा विरहित वेगळे जे इतर आहेत ते नाना वेश धारण करतात, त्यांना ढोंग धत्तूर असं ग्रंथकर्त्याने संबोधलेलं आहे. आपलं पोट भरण्यासाठी येरझारा घालतात आणि ते निरुपयोगी असतात. नुसतं व्याख्यान कुशल आहे, व्याख्यान देतोय, पण अनु अंतकरणामध्ये अनुभवाचा मात्र ओलावा नाही. अंतकरणामध्ये त्याला कुठलाही अनुभव नाही. चित्त भ्रमणकारक असं शब्दाचं जाळं फेकतोय आणि तोच महाराण्यामध्ये कष्ट भोगतोय. हृदय कोरडा आहे, ज्ञानाचा विटाळ आहे, ज्ञानाचा पत्ता नाही, पण वरी वरी सोंग दाखवतो आहे, वीणा वाजवतो आहे, मृदंग टाळ वाजवतो आहे आणि स्वामी समर्थासारखी लीला करण्याचा खेळ करतो आहे. बाष्कळ आणि कपट अंतकरणामध्ये असे मोक्षाचे अधिकारी नसतात. वरवरची भक्ती दाखवून दांभिकपणानं परोपरीनं वागतात, त्यांच्यापासून दूर जावं, त्यांचा त्याग करावा. ते परमार्थासाठी अनहितकारी आहेत, ते स्वार्थी आहेत. त्यांच्या संगे व्यवहार केल्यानंतर फलप्राप्ती होते. असं जे अज्ञानी लोक आहेत, जे मूढ आहेत, त्यांना वाटतं आणि मग त्यांच्या भोळे भाविक लोक जे असतात ते त्यांच्या नादी लागतात आणि फसून बसतात. मग शेवटी विषाप्रमाणे वाईट अनुभव येतो. ते पटशिष्य नसतात, जे मुख्य परमार्थापासून दूर असतात, त्यांचा संग हा सुद्धा नरक मार्गाला नेणारा असतो. म्हणून अशा ढोंगी लोकांच्यापासून, अशा ढोंग्यांच्यापासून दूर राहिलं पाहिजे, त्यांचा धिक्कार करावा. चांगलं वाईट हे कळालं पाहिजे, खरं खोटं हे ओळखून घ्यावं. आणि सुज्ञ जे आहेत त्यांनी सारासार समजून उमजून स्वतःचं हित करावं. देवपदाच्या वरती आरूढ झालेला किंवा राज्यपदावरती राजगादीवरती आरूढ झालेला त्याला वस्त्र आणि अलंकार अर्पण केली जातात. पट्टाभिषेक, राज्याभिषेक केला जातो आणि तो देवपदावरती आरूढ झालेला आहे, राज्यपदावरती आरूढ झालेला आहे, म्हणून त्याला सगळे अधिकार प्राप्त होतात. आणि मग असा राजपदावरती देवपदावरती आरूढ झालेला मग तो बाकीच्या प्रधानांची, मंत्र्याची नियुक्ती करतो आणि प्रसंगानुसार त्यांना श्रेष्ठ असे अधिकार देतो. अशाच पद्धतीनं शास्त्रीय लौकिक पद्धतीनं वस्त्र अर्पण समारंभानं केली जातात. त्याच न्यायानं संत महंत जे असतात ते आसनावरती बसतात आणि समारंभूक पूर्व मठाच्या ठिकाणी आधिपत्य असं असणारे पारमार्थिक शिष्य जे आहेत त्या शिष्यांची पटशिष्य म्हणून योग्य अशी स्थापना करतात. ब्रह्मविद्या संपन्न सदाचारी निराभिमानी जो निर्विकारी आहे, हरीचा भक्त आहे, गुरुचा भक्त आहे, जो परोपकार करतोय तोच पटशिष्य होतो आहे. तेच साधू महात्मा अवतारिक पूर्ण ब्रह्मस्वरूप अलौकिक लोकांना अनुग्रह देण्यासाठी, लोकांचं कल्याण करण्यासाठी अघटित अशी कृत्य करतात. कर्नाटक प्रांतामध्ये मलप्रभा नदीच्या काठावरती मुरगोड येथे मल्हार दीक्षित नामक कण्व शाखेचा सदाचारी शिवभक्त यजुर्वेदी ब्राह्मण राहत होता. पुत्र सुखापासून वंचित असलेल्या या ब्राह्मणाने पुत्र प्राप्तीसाठी रामेश्वराजवळील चिदंबरेश्वर मंदिरात जाऊन प्रखर तपश्चर्या केली. काही दिवसांनी भगवान शिवशंकरांनी स्वप्न दर्शनामध्ये त्याला सांगितले, ज्या हेतूने तू ही तपश्चर्या करीत आहेस तो तुझा हेतू पुढील सात जन्मामध्ये सुद्धा सफल होणार नाही, कारण ब्रह्मदेवाने तुझ्या कपाळावरती पुत्र सुख लिहिलेलेच नाही. तेव्हा मल्हार दीक्षित काकुळतेने विनंती करू लागलेला आहे, म्हणू लागलेला आहे, हे महादेवा, हे गिरिजारमणा, आम्हा भक्तांचा तूच आधार आहेस, भक्तांचं पालन पोषण करणारा भक्तवत्सल असा तू आहे, आणि तूच जर मला झिडकारून दिलंस तर मग आम्ही आता कुठं जावं? तेव्हा माझी उत्तम पुत्राची वासना हे भगवंता, हे महादेवा, हे भोळ्या शंकरा, आता तूच पूर्ण कर. दीक्षितांचं असं शुद्ध अंतकरण जाणून भगवान शंकरांनी त्याला सांगितलं की मी तुझ्या पत्नीच्या पोटी पुत्र होऊन जन्माला जन्म घेईन असा आशीर्वाद दिला. पुढे काही दिवसांनी मल्हार दीक्षितांची पत्नी गरोदर राहिली.
नऊ महिने पूर्ण होताच तिला मुलगा झाला. मुलाच्या कानावरती बेलपत्राची खूण पाहून प्रत्यक्ष चिदंबरेश्वर आपल्या पोटी आला आहे हे जाणून मल्हार दीक्षित यांनी त्याचे नाव चिदंबर असे ठेवले. मग एकदा एका गृहस्थाच्या घरी गजगौरी व्रताच्या पूजा सांगण्यासाठी मल्हार दीक्षितांनी आपल्या ऐवजी चिदंबराला पाठवले. पूजा करतेवेळी लहान चिदंबराने गणपती बाप्पांना आव्हान करताच तिथे साक्षात लंबोदर गणपती बाप्पा प्रकट झाले व म्हणाले, चिदंबरा, तू धन्य आहेस, तू शिव अवतार म्हणून प्रख्यात होशील, तुझ्याकडून मोठे मोठे यज्ञयाग घडतील. योगायोगाने त्याच वेळी पूजेतील मातीचा जो हत्ती आहे तो हत्तीही सजीव झाला आणि चालू लागला. हे दृश्य पाहून उपस्थित सर्व मंडळींना मोठे आश्चर्य वाटले. पुढे चिदंबराने वेद अध्ययन प्रारंभ केला. स्वल्प काळामध्ये त्याला चारी वेद मुखोद्गत झाले. कर्म मार्गातील यज्ञप्रयोग, त्याची सूत्रे व त्याच्यावरील भाष्य त्यांना अवगत होती. सोळा प्रयोगांची रचना यांनी स्वतःच केली होती. मल्हार दीक्षितांच्या मृत्यूनंतर चिदंबराने मोठमोठे यज्ञ करण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्यांच्या सामर्थ्याने देवदेवतांनाही अनेक चमत्कार होत असत. या यज्ञयागांच्या वेळी आश्चर्य वाटावे इतके अपूर्व व भव्य असे संत सं संत संतर्पण होत असे, अन्न संतर्पण होत असे, अन्नदान होत असे. चिदंबरासारख्या महापुरुषांनी यज्ञ करावा जगदहितासाठी आणि मग त्या यज्ञामध्ये प्रत्यक्ष देवतांनी जेवण वाढावं. कर्म उपासना ज्ञानदेवता पंक्तीमध्ये नम्र होऊन भोजनासाठी येऊन बसू लागल्या. घ्या हो घ्या, पक्वान्ने घ्या, नाना पक्वान्ने घ्या, तूप घ्या म्हणून आग्रह करू लागले. चटण्या, कोशिंबिरी, मीठ, पापड, कुरवडी, सांडगे, अनेक प्रकारच्या भाज्या, वटक, वरण, परोपरीचे अन्नपदार्थ, पक्वान्न, त्याच्यानंतर अनारसे, आमटी, कढी, जंबिरा आदी करून त्याच्यानंतर काही कच्चे खाण्याचे, काही पिण्याचे, काही चोखून खाण्याचे असे वेगवेगळे पदार्थ आणि भोजन असे च चार प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे अन्न नाना प परीच्या तिथं वेगवेगळ्या पंक्ती बसल्या गेलेल्या आहेत, पाठ मांडले गेलेले आहेत. ते पाठ रुपयाचे आहेत. पंक्तीमधून अतिशय सुगंधित स्वच्छ असं पाणी सगळेजण वाढू लागलेले आहेत. वरती भव्य असा मंडप टाकला गेलेला आहे, त्याला तोरणं लावली गेलेले आहेत, झालरी ह्या झळकू लागलेल्या आहेत. मध्येच सुंदर असा प्रकाश देणारा दीप आहे, त्याचा उजेड चोहोकडं पसरला गेलेला आहे. भोजनाचे पदार्थ पुष्कळ आहेत आणि ते ठेवण्यासाठी प्रचंड मोठे हौद बांधलेले होते. जसे विहिरी असाव्या आणि तशा पद्धतीचे ते हौद होते. कढी आमटी त्या हौदातून ब्राह्मण लोक काढत होते. लाखो लोकांना पुरेल असा सर्व अन्न पदार्थ आहे. दररोज हौद स्वच्छ धुवून वस्त्रानं पुसून काढून पातळ पदार्थ त्या हौदातून नित्य नियमानं ठेवीत होते. अन्नपूर्णा देवी चहूकड परिपूर्णत्वानं तिष्ठत उभी आहे. तूप, त्या तुपानं भांडे भरले गेलेले आहेत आणि ब्राह्मण जसं पाणी विहिरीतून काढावं तसं तूप त्या हौदातून बाहेर बाहेर काढू लागलेले आहेत. अशा पद्धतीनं जेवण पंक्ती चालू आहेत, यज्ञ समारंभ चालू आहे आणि अशा पंक्तीमध्ये वाढण्यासाठी एक ब्राह्मण तरुण हौदातून गरम आमटी काढण्यासाठी गेला आणि पाय निसटून त्या आमटीच्या हौदामध्ये पडला. मग त्याला युक्ती प्रयुक्तीनं वर काढलं, काढणाऱ्याचे हात पोळले. ब्राह्मण सावध झाले. त्या ब्राह्मण मुलाला पाहू लागलेले आहेत. त्यावेळेला तो आमटीमध्ये पडलेला मुलगा गतप्राण झालेला होता, तो मरण पावलेला होता. इकडे मंडपामध्ये लक्षावधी लोक यथास्थित ब्राह्मणासहित भोजनाचा आनंद घेत होते, पण हा प्र प्रसंग अतिशय विलक्षण घडलेला होता. त्याच्यानंतर मग चिदंबर पुत्र दिवाकरानं पित्याला नमन केलं आणि म्हणू लागला, कृपा कर, यज्ञामध्ये विघ्न ओढवलं गेलेलं आहे. अतिशय उष्ण अतिशय गरम अशा आमटीच्या हौदामध्ये पडून एक ब्राह्मणाचा मुलगा मरण पावलेला आहे, त्याचं प्रेत वरती काढलेलं आहे, आता काय करावं? ऐकून चिदंबर दीक्षित म्हणू लागलेले आहेत, प्रसंग हा अतिशय दुर्धर आलेला आहे. चिदंबरेश्वर गंगाधर म्हणू लागलेले आहेत की आता महादेवाच्या विघ्नातून आपल्याला निर्मुक्त करतील. मग चिदंबर दीक्षित मुलासह चिंताग्रस्त होऊन म्हणू लागलेले आहेत, श्री दत्तावधूत प्र पितामह श्री गुरु श्री स्वामी समर्था, राजा दिराज तुमचा जय जयकार असो. योगीराज स्वामी महाराज कल्पद्रुम चिंतामणी भक्ताच्या कामासाठी धावत येणारे, भक्ताच्या मनातली चिंता दूर करणारे असे कल्पवृक्ष आमच्या यज्ञाची लाज राखा आणि आमचं रक् संरक्षण करा. ईश्वराची आज्ञा म्हणून वेदविहित कर्म प्रतिपादन करत असताना यथासांग यज्ञ कार्य संपादन झाले असताना हे विपरीत घडलं गेलेलं आहे. आणि हे विपरीत घडलेलं चिदंबर दीक्षित श्री दत्तावधूतांना सांगू लागलेले आहेत. यती वेशधारी ईश्वर श्री स्वामी समर्थ तिथं पात पोहोचलेले आहेत आणि म्हणू लागले, चिदंबरा घाबरू नको, धीर धर, त्या प्रेताला इकडं आण. आणि त्या सर्व प्रेताला हळद लावून, भरपूर हळद लावून ते प्रेत शरीर पिवळं करा. मग तात्काळ ते प्रेत आणलेलं आहे, त्या प्रेताला भरपूर हळद लावली आणि मग स्वामी समर्थांनी सांगितलं, तुम्ही आता आपापली कार्य करा, इथं कुणीही थांबू नका. मग त्या प्रेताच्या वरती पांघरून टाकून स्वामी समर्थ त्याला थापटू लागलेले आहेत आणि थापटत असताना म्हणू लागले, का रे ब्राह्मणा, तुझा प्राण कोणी नेला मला सांग. श्रमाचा परिहार होण्यासाठी या पंक्तीमध्ये वाढून तू थकला गेलेला आहेस का? तुला थकवा आलेला आहे का? आणि म्हणून तुला गाढ अशी झोप लागलेली आहे. उठ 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 आता लवकर आणि या भोजन झालेल्या, जेवण झालेल्या ब्राह्मणांना पानाचा विडा दे. असं ऐकून तो मरण पावलेला मुलगा सावध झाला, खडबडून उठला आणि म्हणू लागला, स्वामी समर्था मला क्षमा करा, मला या पंक्तीमध्ये जेवण वाढून थकवा आलेला होता, झोप लागलेली होती आणि म्हणून मी झोपी गेलेलो होतो. आमटीच्या हौदामध्ये मृत्यू पावला, पण अंगाला हळद लावून त्याला शुभप्रद केलं आणि पुन्हा जिवंत केलं. तो ब्राह्मण मुलगा म्हणू लागलेला आहे, आपण साक्षात परमेश्वर आहात, परमपुरुष आहात, दयासागर आहात. कृपा कटाक्ष केला आणि माझ्या दिनावरती कृपा केली, मला आयुष्य देऊन उठवलं. मी दरिद्री कुटुंबवत्सल, आपण विश्व विश्व कुटुंबी जगाचं पालन करणारे.
यज्ञाचा घात झाला म्हणून अपकीर्ती झाली असती, मृत्यूचा काळ आलेला होता, तो सर्व तुम्ही टाळला गेलेला आहे. पुरुषोत्तम यज्ञनारायण प्रत्यक्ष विश्वनाथ आपण आहात. जगाचं कल्याण करण्यासाठी पूर्ण लीला दाखव दाखवली गेलेली आहे. आणि मग विद्युक्त मंगल स्नान करून संजीवन झालेल्या त्या सजी जिवंत झालेल्या ब्राह्मणाला स्नान घालून इतरांनाही शुद्ध स्नान करून वेद मंत्राचं सिंचन केलं. मरण पावलेला ब्राह्मण पुन्हा जिवंत झाला म्हणून त्याचं नाव यज्ञदत्त असं श्री स्वामी समर्थांनी ठेवलं. तो ब्राह्मण गुरु दत्त गुरुपदावरती लीन होऊन सर्वांना त्यानं नमन केलं, पिवळा पितांबर परिधान केला आणि सोन्याचं पात्र घेऊन चिदंबर दीक्षितासह तो ब्राह्मण शुचुरभूत झाला. भोजनाला बसलेल्या सर्व ब्राह्मणांना तेरा गुणांनी युक्त, तेरा पदार्थांनी युक्त, ज्याचं वर्णन अधिक मास महात्म्यामध्ये आलेला एक ओवी आहे. पूगयेला लवंग कर्पूर, जायपत्रे जाती फळ केशर, कस्तुरी कंकोळ सुधा खादीर आणि नागवेली दळे, असे तेरा पदार्थ सांगितलेले आहेत. आणि तेरा पदार्थांनी युक्त असे पानाचे विडे त्या यज्ञदत्तांनी आणि चिदंबर स्वामींनी सर्व ब्राह्मणांना दिले. हिरण्यगर्भ अशा प्रेमानं दक्षिणा दिल्या, अर्पण केल्या. जसं धर्मराजाच्या यज्ञामध्ये श्रीकृष्ण भगवंतांनी अपर अमित अशा पत्रावळी उचवल्या, तशा पद्धतीनं चिदंबर दीक्षितांच्या यज्ञामध्ये देवपंक्तीला वाढू लागले. ज्या आमटीच्या विस्तीर्ण हौदामध्ये ब्राह्मण पडून मरण पावला, श्री गुरु स्वामी समर्थ देवदत्त त्यांच्या कृपेने जिवंत झाला. तो हौद आपल्या आपण सहज कोरडा झाला. त्याला धुवून शांती करून त्या हौदाचं पूजन केलं. स्वामी समर्थ दत्त दिगंबर आणि दीक्षित चिदंबर वेदोक्त सदाचार यथानुक्रमानं चालू लागले, वेदविहित उत्तम प्रकारानं. आणि मग यथासंग करू लागलेले आहेत. कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही, परिपूर्णपणानं यज्ञ होऊ लागला. चिदंबराच्या यज्ञामध्ये काय ऊन आहे, जिथं देवच येऊन राबतायत. सर्व सिद्धीसहित अन्नपूर्णा तिथं परिपूर्ण अन्न निर्माण करते आहे. त्या शुद्ध झालेल्या हौदामध्ये पुन्हा ब्रह्मवंद जे आमटी घालू लागलेले आहेत, पण तो हौद काही काठापर्यंत भरेना. पुष्कळ प्रयत्न केले, पुष्कळ आमटी त्या यज्ञामध्ये ओतली, पण तो हौद त्या हौदामध्ये ओतली, पण हौद काही भरायला तयार नाही. आणि मग दीक्षित चिदंबर म्हणू लागलेले, स्वामी महाराजा दिगंबर, हौद काही भरत नाही, काय करावं लागेल? तेव्हा दत्त गुरुवर्य म्हणू लागलेले आहेत, स्वामी समर्थ सांगू लागलेले आहेत, चिदंबरा त्या यज्ञदत्ताला सहाय्य होण्यासाठी बोलाव. त्यावेळेला यज्ञदत्त आलेले आहेत, स्वामी समर्थांना नमन केलेलं आहे, वंदन केलेलं आहे. त्याला जगदीश्वर आज्ञा देऊ लागलेले आहेत, तो एक वेळेला फक्त एक पळीभर शुद्ध पाणी या आमटीच्या हौदामध्ये टाक. त्या आज्ञेनुसार एक पळीभर पाणी घेतलेलं आहे आणि त्या हौदामध्ये त्या यज्ञदत्तानं टाकल्याबरोबर तो हौद उचंबळला गेलेला आहे, उसळून वरती आलेला आहे. आणि काय अलौकिक गुरुलीला, तो हौद आमटीनं गच्च भरला. जसं श्री क्षेत्र पैठणमध्ये एकनाथ महाराजांच्या घरी फाल्गुन वद्य षष्ठीच्या उत्साहामध्ये भगवंत येऊन हौद भरतात. भगवंतांनी गागरी ओतल्याशिवाय हौद भरत नाही. उत्साहापूर्वी काही दिवस रांजण हा धुवून स्वच्छ करतात, पूजा धूप दीप करून भरायला आरंभ करतात. आपापल्या नवसाच्या घागरी खांद्यावरती पाणी घेऊन खांद्यावरती आणून एकनाथांच्या हौदामध्ये आणून लोक ओततात. पण श्रीखंडाच्या घागरीशिवाय तो रांजण कधीच भरत नाही, तो हौद उसळत नाही, तो रांजण उसळत नाही. जेव्हा तो परमात्मा नारायण स्वतः येऊन घागर ओततो तेव्हा मात्र तो पूर्ण भरून उसळला जातो. ते पाहण्यासाठी डोळे उघडून बसतात, पण श्रीखंड्या कुणालाही कळत नाही, कुठं भेटत नाही ना कुठं दिसत नाही. तो सर्वांतरी सदोदित वास्तव्य करू नये. ब्रह्मनिष्ठ कृपेन तो अधिकारी असेल त्याला सापडला जातो. तशाच पद्धतीनं चिदंबर दीक्षिताच्या यज्ञामध्ये स्वामी समर्थ दत्तावधूत कृपावलोकनानं सहजपणानं हौद उसळला गेला, भरला गेला.
चिदंबर दीक्षिताचा साद्यंत ग्रंथ हा पूर्वी भक्तानं ग्रंथित केलेला आहे, भक्तीनं, ज्याच्यामध्ये लीला चमत्कार अनंत आहेत. इथं थोडेसे वर्णन केले, हे त्यांचं चरित्र श्रुत व्हावं, जनांना कळावं म्हणून संक्षेपानं अल्पमात्र मूळ चरित्रावरून सांगितलं. असं ग्रंथकर्ते ब्रह्मनिष्ठ वामनरावजी वैद्य सांगतायत. पुढच्या अध्यायामध्ये रसाळ अशी कथा भक्त प्रेमळ श्रोत्यांनी ऐकावी, ज्याच्यामुळं अंतकरण निर्मळ होईल, चारी पुरुषार्थ साध्य होतील. स्वस्ती श्री गुरुलीलामृत श्रुती स्मृती पुराण संमत ब्रह्मनिष्ठ वामन विरचित त्रिविंशतितमो अध्याय रसिकः. इति श्री गुरुलीलामृते गुरुशिष्य संवादे त्रिविंशतितमो अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.